ओ दिव्य सोहळा पाहुनी डोळा, देह हा माऊली माऊली झाला, रंगी रंगला जीव दंगला, भुवरी आनंदी आनंद झाला.
जीवलगा पाहू जीवाचा जीवलगा पाहू.
रामकृष्ण हरी. या ठिकाणी मुळशी तालुक्याचं भूषण आणि आमच्या मावळ तालुक्याचे भूषण असे आदरणीय आमच्या MAVAL VARTA फाउंडेशनचे आधारस्तंभ, लायन्स क्लबचे मेंबर, सामाजिक कार्यकर्ते आणि उद्योजक आदरणीय नंदकुमारजी वाळंज, त्यांच्या सुविद्य पत्नी वत्सलाताई वाळंज आणि त्यांचं संपूर्ण कुटुंबीय मिलिंद सागर, त्यांच्या सुनबाई, त्यांचे लेक या सर्वांच्या माध्यमातून मुळशी तालुक्यातील अनेक वारकरी या ठिकाणी आज पंढरपूरच्या वारीसाठी प्रस्थान करत आहेत आणि या सर्व वारकऱ्यांना घेऊन जाण्याची व्यवस्था आदरणीय बाबूजी म्हणजे नंदकुमारजी वाळंज आणि वत्सलाताई वाळंज आणि त्यांच्या कुटुंबियांनी केलेली आहे. याचा खरं तर एक लोणायकर म्हणून मला सार्थ अभिमान वाटतो. मला बाबूजींना विचारावं असं वाटतं की बाबूजी, ही जी प्रेरणा तुम्ही घेतलेली आहे की हे वारकरी इथून पंढरपूरला जाणार आहेत आणि या सर्वांची व्यवस्था आपण उभयता करणार आहात, तर ही प्रेरणा आपल्याला कुठून मिळाली?
ती पंढरपूरची वारी करावी. मी सुद्धा जवळजवळ तीस ते पस्तीस वर्ष ही वारी करतोय, परंतु आपण एकट्यानेच न करता आपल्या परिसरातील ज्यांना पंढरीची वारी घडत नाही, ज्यांना पंढरीचं दर्शन होत नाही, अशा लोकांसाठी आमच्या मुलांनी म्हणजेच मिलिंद वाळंज युवा मंच त्यांच्या सर्व ग्रुपनी ही वारी तयार केलेली आहे. आणि त्याच्यामुळं जवळजवळ हजार ते बाराशे, जवळजवळ पंधरा ते वीस बस घेऊन ते पंढरपूरच्या दिशेने निघत आहेत. मी माझ्या कुटुंबियाच्या वतीने त्यांना शुभेच्छा देतो व त्यांची वारी सफल हो, त्यांना पांडुरंगाचं दर्शन हो अशी ईश्वरी प्रार्थना करतो.
धन्यवाद बाबूजी. त्यानंतर आपल्यासोबत आहेत बाबूजींच्या सुविद्य पत्नी, आमच्या वहिनी आणि आंबवणे गावच्या माजी सरपंच, लायन्स क्लबच्या माजी अध्यक्षा आणि बाबूजींच्या बरोबर त्यांच्या खांद्याला खांदा लावून या सामाजिक कार्यात आणि सर्व क्षेत्रात त्यांना साथ देणाऱ्या वत्सलाताई वाळंज या ठिकाणी आहेत. त्यांचंही मत आपण जाणून घेणार आहोत. वत्सलाताई, ही जी वारी किंवा हे जे वारकरी आज तुमच्या माध्यमातून पंढरपूरला जात आहेत, तर तुमच्या भावना काय आहेत त्याबद्दल?
रामकृष्ण हरी. आमच्या भावना एवढ्याच आहेत की जे हे परमेश्वराच्या कृपेने हे सगळं जग चाललेलं आहे, त्या परमेश्वराची सेवा सगळ्यांच्या हातून घडावी आणि त्याचा प्रसाद म्हणून हा परमेश्वर सगळ्यांना देतच असतो. फक्त त्याची जाण ही प्रत्येकाला व्हावी यासाठीच हे सगळं केलेलं आहे. आणि मी आज बघतो की आमच्या भागातल्या महिला ह्यांना जास्त कुठे जायला भेटत नाही बाहेर, आज ह्या निमित्ताने त्या सगळ्या एवढ्या हुरपाणी निघालेल्या आहेत आणि परमेश्वर खरंच त्यांची सगळी मनोकामना पूर्ण करू. आणि हे एकट्या मिलिंद दादाचं काम नसून आज त्याच्या मागे जी ही सगळी कार्यकर्ती मुलं आहेत ह्यांनी खूप त्याच्यामध्ये मेहनत घेतले. परमेश्वरांनी त्यांनाही भरपूर यश देवो आणि अशीच माझ्या मुलांकडून, मा मिलिंद युवा मंचकडून अशाच काही काही चांगल्या चांगल्या गोष्टींची मग त्यांनी कराव्यात. परमेश्वर त्यांना ती बुद्धी देवो आणि त्यांच्या हातून असेच चांगलं सत्कार्य करावं हीच मी पांडुरंगाचरणी प्रार्थना करते. रामकृष्ण हरी.
तर या होत्या वत्सलाताई वाळंज आणि लिजंड लायन्स लिजंडच्या नवनिर्वाचित सेक्रेटरी आणि आमचे बंधू सुरेश भाऊ गायकवाड यांच्या सुविद्य पत्नी मीनाक्षी गायकवाड या ठिकाणी आहेत. त्यांचंही मत आपण या ठिकाणी जाणून घेणार आहोत. वहिनी, आपल्या भावना काय आहेत?
सुंदर ते ध्यान उभे विटेवरी, सुंदर ते ध्यान. ते ध्यान सर्वांना दिसावं व सर्वांच्या हातून ही सेवा घडावी. बाबूजी आणि वहिनी, मिलिंद भाऊ हे लोक तर सेवा करतायच, पण आमच्या हातूनही थोडीशी पांडुरंगाची सेवा व्हावी ही ईश्वर चरणी प्रार्थना. रामकृष्ण हरी.
धन्यवाद. अनेक वारकरीही या ठिकाणावरून आज पंढरपूरच्या दिशेने प्रस्थान करत आहेत. त्यांच्यापैकी काहींचं मत आपण जाणून घेणार आहोत, त्यांच्या भावनाही आपण समजून घेणार आहोत. ताई, आपलं नाव सांगा. आणि
नमस्कार, मी मेघा नेवासकर, ग्रुप ग्रामपंचायत आंबवणे, विद्यमान सदस्य. मी एवढंच बोलेन की आमची आमच्या गावची शान बाबूजी आणि आमचा दादा मिलिंद दादा यांनी गोरगरिबांसाठी खूप काही केलं आहे आणि वा दर वर्षानुवर्ष काही ना काही हे करत असतात गरिबांना, सर्वसामान्यांना. आता आमच्या आंबवणे आंबवणे गाव हरिपाठासाठी, महिला हरिपाठासाठी खूप काही त्यांनी केलंय. आमच्या अ, महिलांसाठी, गोरगरिबांसाठी वारंवार ते खूप मदत करतात आमच्यासारख्यांना. आणि मी दादाला विठुरायाच्या चरणी प्रार्थना करेन की आमच्या दादाला सदिच्छा म्हणजे अ, अ, त्यांचं उभं आयुष्य अखंड दीर्घ आयुष्य लाभावं आणि आमच्या ग्रामपंच आंबवणे ग्रामपंचायतीच्या वतीने आभार मानते दादा.
सेवा या ठिकाणी त्यांच्या हातून घडत आहे. फलटण ते बरड असा या ठिकाणी बस प्रवास मुळशी तालुक्यातील धरणग्रस्त भागातील लोकांना या ठिकाणी त्यांनी सुविधा उपलब्ध करून दिलेली आहे. आणि बरडपासून पंढरपूरपर्यंत पायी हे सगळी मंडळी जाणार आहेत, त्यांना सर्वांना विठुरायाच्या दर्शनाची ओढ लागलेली आहे. अशा वारकऱ्यांना या ठिकाणी या सर्व आमच्या माळवासियांच्या वतीनं, मुळशी तालुक्याच्या वतीनं, लोणावळा शहराच्या वतीनं त्यांना शुभेच्छा देतो. त्यांचा पुढील प्रवास अतिशय आनंददायी अशा भगवान पांडुरंगांनी प्रार्थना करतो.
वारीमध्ये अनेक वारकरी शेतकरी सहभागी झालेले आहेत, त्यांचंही मत आपण या ठिकाणी जाणून घेऊयात.
नारळ फोडू द्या,
रामकृष्ण हरी माऊली.
हो नारळ फोडा.
आज आम्ही जे तरुण पिढी जी आहे, आज आम्हाला तरुण पिढीला कुठं जाता येत नव्हतं. आज आमचे मिलिंददादा युवा मंच हे आज आमच्या तरुण पिढीला आज पंढरपूरला घेऊन चाललं. हीच आमचं आणि त्यांचं म्हणजे जे आज ते आमच्यासाठी करतात, आम्ही त्यांच्यासाठी खूप खूप, आणि ते आज आमच्यासाठी एवढ्या गावासाठी, सात आठ गावांसाठी किंवा आमचे जे धरण भागातील जी लोक आहेत त्यांच्यासाठी एवढं काही करतात, त्यांचा खूप खूप धन्यवाद. आणि असंच मिलिंददादांनी काम करत राहावं. धन्यवाद.
रामकृष्ण हरी. आज नंदकुमारजी वाळंज, वत्सलाताई वाळंज आणि मिलिंद आणि सागर वाळंज यांच्या माध्यमातून पेठ शहापूरच्या महिला आणि बंधू आज पंढरपूरच्या दिशेने प्रस्थान करत आहेत. तर या वारीबद्दल आपण त्यांचं त्यांच्या भावना, त्यांचं मत जाणून घेणार आहोत. आज या ठिकाणी लोणावळ्याचं भूषण, मुळशी मावळ तालुक्याचं भूषण आदरणीय नंदकुमारजी वाळंज उर्फ बापूजी, त्यांच्या सौभाग्यपत्नी वत्सलाताई वाळंज आणि त्यांचे दोन सुपुत्र मिलिंद आणि सागर यांच्या माध्यमातून जो युवा मंच आहे त्यांच्यातर्फे आज हजार ते बाराशे वारकरी पंढरीच्या दिशेने प्रस्थान करत आहेत. आपण या ठिकाणी ह्या महिला वारकरी आहेत, त्यांचंही मत जाणून घेणार आहोत. मावशी, तुमच्या भावना काय त्याबद्दल, तुम्हाला काय वाटतं?
दादांनी ट्रिप काढली, आम्हाला त्यात खूप आनंद आहे आणि आम्हाला वाटलंही नव्हतं की आम्ही जाऊ शकत, पण त्यांनी पांडुरंगाची कृपा आणि त्यांची सगळ्यांवरती श्रद्धा, त्यांनी ट्रिप काढली, त्याच्यामुळे आम्हालाही खूप छान वाटलं. त्याच्यासाठी आम्हालाही दर्शन त्यांच्यामुळे आम्हाला घडेल.
धन्यवाद. सर्वांना खूप आनंद झालेला आहे. अतिशय वयोवृद्ध देखील आहेत या ठिकाणी. अजून एक आजी आहेत. आजी, तुम्हाला काय वाटतं सांगा बरं?
खूप छान वाटलं. खूप छान वाटलं.
खूप छान. खरोखर सर्वांच्या भावना अतिशय निर्मळ आहेत, सर्वांना खूप आनंद झालेला आहे. तर मी पांडुरंगाच्या प्रार्थना करतो की त्यांना सुखरूप तिथपर्यंत घेऊन जा, सुखरूप पुन्हा त्यांना त्यांच्या घरी पोहोचव, हीच पांडुरंगाची प्रार्थना.
रामकृष्ण हरी.
माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. जगद्गुरु संत तुकाराम महाराज की जय. छत्रपती शिवाजी महाराज की जय. धर्मवीर संभाजी महाराज की जय.
जीव हा भक्तीत नादावला, पावला पावलात विठू तू सामावला. देह विठ्ठल, देह विठ्ठल, देह विठ्ठल विठ्ठल झाला. देह विठ्ठल विठ्ठल झाला. नाम घोषात देह हनाला. देह विठ्ठल विठ्ठल झाला. देह विठ्ठल विठ्ठल झाला. देह विठ्ठल विठ्ठल झाला. नाम घोषात देह हनाला. देह विठ्ठल विठ्ठल झाला. देह विठ्ठल विठ्ठल झाला.